अंबड गुन्हे शोध पथकाने उत्कृष्ट कामगिरी करत जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना जेरबंद केलंय. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हे उघडकीस आणले आहेत. यामध्ये फिर्यादी अरुण जगन्नाथ पाटील, वयवर्ष चोपन्न, राहणार B S N L quarters बस स्टँडजवळ, जिल्हा जळगाव यांनी तक्रार दिली होती. या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटलं होतं की त्यांचे मेहुणे राहत असलेल्या पियुष बंगला, सद्गुरुनगर, अंबड येथे घरासमोर फिर्यादी हे त्यांच्या मुलीशी फोनवर बोलत असताना अनोळखी मोटारसायकलवर आलेल्या तीन इसमांपैकी दोन इसमांनी फिर्यादीजवळ येऊन पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्यातील एकाने फिर्यादीच्या हातातील मोबाईल हिसकावून नेण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीने त्यांचा प्रतिकार केला असता दोघांनी फिर्यादीला तोंडावर बुक्क्या मारून खाली पाडून त्यांना जखमी करून त्यांच्या हातातील मोबाईल हिसकावून त्यांच्या मोटारसायकलवर बसून तेथून पळ काढला. त्याच्या तक्रारीवरून मोबाईल फोन बळजबरीने हिसकावून घेतल्याची जबरी चोरीचा गुन्हा हा अंबड पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आलेला होता. यावेळी अंबड पोलीस ठाणे येथे शोध पथक हे गुन्ह्यातील तपास करत असताना पोलीस शिपाई समाधान शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून गुन्हे शोध पथकाने आरोपी शमशाद करीम अन्सारी, वयवर्ष वीस, राहणार लाल बहादूर शास्त्री चौक, रश्मी मेडिकलच्या पाठीमागे, औदुंबर बस स्टँड, नाशिक, राजन सुंदर कनोजिया, वयवर्ष वीस, राहणार तोरणानगर, सिडको, हसीम हारून खान, वयवर्ष तेवीस, राहणार अंबड लिंक रोड या तिघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून रेडमी कंपनीचा पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन आणि एक होंडा कंपनीची स्प्लेंडर पन्नास हजार रुपये किमतीची मोटारसायकल हा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक के टी रौंदळे, पोलीस उपनिरीक्षक पाडवी तसेच गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस नाईक परदेसी, पोलीस शिपाई सचिन करंजे, पोलीस शिपाई समाधान शिंदे, पोलीस शिपाई तुषार मते, पोलीस शिपाई अनिल गाढवे, पोलीस शिपाई प्रवीण राठोड, पोलीस शिपाई दीपक निकम, पोलीस शिपाई राकेश पाटील, पोलीस शिपाई गणेश झणकर यांनी केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाडवी हे करत आहेत.